हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी एक फ्रॉकची डिझाईन बघणार आहोत. सिंपल असा फ्रॉक आहे डेली यूजसाठी. तर हे बघा, मी कापड मीशोवरून ऑर्डर केलेलं होतं. तर दोन मीटर इतका कपडा आलेला आहे, दोन मीटरला थोडासा जास्त आहे. आणि याचाच आपण आज फ्रॉक कटिंग करून घेणार आहोत. आणि कटिंग झाल्यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याचं स्टिचिंग बघणार आहोत. तर पहिल्यांदा आपण कटिंग बघून घेऊयात. तर इथं बघा, मी मापं घेतलेली आहेत. तर इथं मी मापं सांगते बघा. तर पंधरा ते सोळा वर्षांच्या मुलींसाठी हा फ्रॉक होणार आहे, म्हणजेच नववी दहावीच्या मुलींसाठी. आणि आता इथं मा मापं सांगते बघा मी. कमर उंची साडेबारा इतकी घेतलेली आहे, घेर उंची आहे तेहतीस इंच, छाती आहे दहाची घडी, गळा रुंदी आहे अडीच इंच, शोल्डर आहे साडेसहा, मुंडा आहे सात, बाही उंची आहे पंधरा, म्हणजे कोपराच्या खालील आपली जी बाही असते तर तशी. पुढचा गळा अडीच इंच ठेवलेला आहे, बोटनेकमध्ये मी करणार आहे. आणि मागचा गळा साडेतीन इंच इतका घेणार आहे, म्हणजे मागं आपला एखादं हुक वगैरे बसून जाईल. तर हे बघा, मी अस्तर घेतलेलं आहे, हे फ्रॉकसाठी मी अस्तरसुद्धा लावणार आहे. तर बॉडीसाठी आपण वापर करणार आहोत. तर पहिल्यांदा आपण आता वरची जी कमर असते आपली तर ती कटिंग करून घेऊयात, छातीचा भाग, आणि त्यानंतर घेराचा भाग वगैरे मी कट करायला तुम्हाला दाखवते. तर इथं मी घडी घालून घेतली बघा, चार पदर केलेले आहेत. तर उंची बघा इथं मी घेत आहे, उंची बारा इंच, साडेबारा इंच इतकी आपली उंची होणार आहे. तर मी पहिल्यांदा लागेल तितका भाग मी आता कट करून घेते, म्हणजे आपल्याला माप टाकायला सोपं जाईल. तर बघा इथं गळा रुंदी मी पकडलेली आहे अडीच इंच इतकी, आणि शोल्डर घेतलेलं आहे साडेसहा इंच इतकं, आणि साडेसहा ते सात इंच आपला इतका मुंडा होणार आहे. बघा आपण स्क्वेअर नेहमी कसा मुंडाला काढून घेतो तर तसाच मी आखून घेते इथं. आणि त्यानंतर पुढचा मुंडा आणि पाठीमागचा मुंडा एक इंच आणि दोन इंचांच्या अंतरावर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि मुंडा खोली पण मी देऊन घेतली बघा. आणि छातीची घडी मी इथं इथं दहा इंच टाकते, पूर्ण मार्जिनसहित मी दहा इंच इतकं पकडलेलं आहे. साडेआठ इंच इतकी आपली रेडी छाती असणार आहे. तर गळ्याचा पुढचा आकार पण मी इथं राऊंड शेप करून घेतला अडीच इंचावरती. पाठीमागचा भाग आपण नंतर कट करून घेऊयात, तरी सुद्धा मी मार्किंग करून घेतलं साडेतीन इंचावरती. आता हा भाग आहे तसा मी कटिंग करून घेते पहिल्यांदा, म्हणजे आपला कमरेचा जो भाग आहे वरचा तर तो तयार होईल.
गळ्याचा आकार पण मी कट करून घेतला. बघा, समोरचा गळ्याचा आकार एकदम बोटनेक म्हणजे अगदी गळ्यापर्यंत असतो तर तेवढा ठेवणार आहे, जास्त डीप ठेवलेलं नाही आहे मी. आता हे दोन भाग आपले तयार झाले. आता यातला पुढचा मुंड्याचा आकार पण मी इथं कट करून घेते. एक इंचावरती आपण केलेला होता, थोडासा खोल काढलेला आहे. आणि आता पाठीमागचा गळ्याचा आकार कट करून घेते मी, जो की आपला जास्त असणार आहे समोरच्या गळ्यापेक्षा. आणि पाठीमागच्या बाजूला आपलं एखादं हुक पण येणार आहे, जे आपण स्टिचिंग करताना नंतर कट करून घेऊयात. तर हा पुढचा भाग झाला, वरचा भाग. आता डायरेक्ट मी इथं पहिल्यांदा आपण घेर आणि वरचा जो कमरेचा भाग आहे तर तो कट करून घेऊया. खूप सुंदर असा कपडा आलेला आहे. थोडासा सुती तागेतला आपला जे कपडा असतो तर तसा दिसतोय हा कपडा. धुतल्यानंतर बघूया कसा निघतोय. पण आता तर छान असा जाड कपडा आलेला आहे. मस्त एम्ब्रॉयडरीची फुलपाखरं आहेत लहान मोठी, आणि छान मोठा कपडा आला आहे. पन्ना पण जास्त आहे याचा कपड्याचा. तर आता इथं पहिल्यांदा आपण घेराचा भाग कट करून घेऊयात, म्हणजे किती घेराची उंची आपल्याला बसते हे बघूयात पहिल्यांदा. मगच आपण ठरवायचं की पूर्ण लॉंग फ्रॉक होणार आहे की थोडासा गुडघ्याच्या खालचा होणार आहे. तर इथं पूर्ण शेहेचाळीस इंच इतकं पन्ना आहे बघा याचा. तर ह्यातला जर मी साडेबारा इंच इतका कमर ठेवली तर खालचा भाग घेराचा किती येतोय हे मी चेक करत आहे बघा पहिल्यांदा. तर तेहतीस इतका येणार आहे. तर घेर उंची मला तेहतीसच लागणार आहे, तर तितकी मी ठेवते बरोबर. आणि आता आता आपण कमरेचा भाग वगैरे कट करून घेऊयात. तर पहिल्यांदा मापं टाकून मी घेर भाग बाजूला काढून टेक टाकते आणि त्यानंतर वरचा आपण कमरेचा म्हणजे छातीचा भाग कट करून घेऊया. तर मी मार्किंग करून घेतलं आहे बघा इथं. आणि आता आपण आहे तशीच पट्टी म्हणजे खालचा घेराचा भाग कट करून घेऊया. म्हणजे राहिलेल्या वरच्या भागात आपल्याला कमरेचा भाग आणि बाही जी लॉंग असणार आहे, लॉंग म्हणजेच लॉंग जर नाही बसली तर आपण कोपरापर्यंतची बाही क बसवूया यामध्ये. जसा कपडा शिल्लक राहील त्याप्रमाणे मी बाही ठेवणार आहे. तर हा बघा घेराचा भाग मी कट केला. आता याचे चार पदर किती होत आहेत बघूया, म्हणजे घेर किती होणार आहे. आणि जवळजवळ आपली जी कमर तयार आहे तर त्याच्या चार पट इतका झालेला आहे भाग. तर इथं बघा मी छातीची घडी जितकी आहे तर तितकाच कपडा व्यवस्थित घडी घालून घेते, जेणेकरून आपल्याला राहिला भाग बाहीसाठी वापरता येईल. तर बघा हा आहे तसा भाग मी इथं ठेवून टाकला. नंतर आपण स्टिचिंग करताना एक्स्ट्राचा राहिलेला भाग कट करून काढूयात. तर थोडीशी घडी आणखी थोडी मी कमी करते, आपली एक्स्ट्राची बाहीला कपडा जास्त राहील. बघा इथं आता बरोबर छातीची घडी जितकी आहे तर तितका कपडा मी घेतला. आता कट करून ठेवून टाकूयात बाजूला. डायरेक्ट स्टिचिंग करताना आपण मुंड्याचा वगैरे आकार कट करून घेऊ शकतो. तर इथं मी पाठीमागचा मुंड्याचा आकार दिला बघा, न चुकता पाठीमागचा मुंड्याचा आकार आपल्याला द्यायचा आहे, कारण मी कटिंग करताना समोरचा भाग घेतलेला आहे बघा. आता इथं आपले चारही पार्ट म्हणजे दोन्ही पार्ट कट झाले, समोरचा आणि मागचा भाग.
आता हा जो भाग शिल्लक राहिला आहे तर यामध्ये आपल्याला बाही बसवायची आहे. तर बाहीसाठी खूपच कमी कपडा शिल्लक राहिला बघा इथं. तर तितक्यातच मी मुंडा टाकून घेतला, साडेनऊ इंच इतका मुंडा घेतला. म्हणजे आपली जी शोल्डर तयार शोल्डर आहे त्यामध्ये अडीच इंच मिक्स करायचं. तयार मुंडा जो आहे तर त्यामध्ये अडीच इंच मिक्स करायचं, म्हणजे हा परफेक्ट मुंडा होतो आपल्या बाहीसाठी. बाही जोडताना कपडा कमी पडत नाही. अडीच इंच एक्स्ट्रा मी पकडलं, उंची पण आहे तेवढीच ठेवली, तर हा कोपरापर्यंतची बाही आपली रेडी होईल बघा. ही जास्त मोठी नाही होणार, म्हणजे कमीत कमी नऊ ते साडेनऊ इंच इतकी रेडी होईल. आणि आता मुंडा पण घेतला मी. आता डायरेक्ट मुंड्याचा आकार करून घेते. नेहमीप्रमाणे इतकं काही जास्त आपल्याला माप वगैरे टाकत बसावं लागणार नाही आहे. बघा मुंड्याचा आकार मी कट करून घेत आहे. बघा बाहीचा पण मी आकार देऊन घेत आहे. कमी साईजचा हा फ्रॉक आहे, म्हणजे जास्त चेस्ट वगैरे जास्त नाही आहे, त्यामुळे बाही पण एकदम बारीकशी छोटीशी मी कट करून घेतली बघा, जास्त मोठी नाही घेतली. आता तुम्हाला जर मुंड्याचा आकार कळत नसेल तर बघा आपली जितकी रुंदी असते बाहीची तर त्यापेक्षा निम्मा तुम्ही उतार तुम्ही बाहीसाठी घेऊ शकता किंवा त्यापेक्षा सुद्धा कमी. तर साडेतीन इंच इतका उतार मी घेतला बघा बाहीचा. आणि आता बाही कट करून घेतली. इथं आपलं बाहीचं कटिंग पण झालं. तर आपला इथं पुढचा भाग, मागचा भाग, बाही आणि घेराचा भाग. आता थोडासा किंचितसा मी एक दोन चोण्या पाडणार आहे बाहीला. तर हे सगळे आपले पार्ट कटिंग करून झाले. आता समोरचा भाग मुंड्याचा मी नंतर कट करून घेणार आहे. आणखी थोडा मला बाहीची फुग्या थोडा करायचा होता, तर त्यासाठी थोडीशी मी नकळत आणखी थोडा आकार देऊन घेतला इथं, जेणेकरून वरती थोडासा उंचवटा होईल आणि फुगा पण होईल छोटासा. त्यासाठी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही प्लेनसुद्धा बाही करू शकता. तर आता इथं बघा आपला तयार घेर तेहतीस इंच किंवा साडेबत्तीस इंच येणार आहे, तर त्यापेक्षा कमीच आपल्याला अस्तरचा भाग कट करायचा आहे. तर मी मगाशी कट केला नव्हता कारण घेर किती निघणार आहे हे माहिती नव्हतं. तर आता तेहतीस इंच आपल्याला मिळालेली आहे घेरची उंची, त्यापेक्षा आपण तीन चार इंच कमी इतका घेर आवडीप्रमाणे अस्तरचा घेऊ शकतो. तर इथं मी आता फोल्ड करून घेते बघा, आणि किती घेराला पण लागणार आहे ते पण आपण बघणार आहोत. कमीत कमी इतका आपल्याला जास्त अस्तरचा घेर थोडासा कमी ठेवला तरी सुद्धा चालतो, उंचीला पण आणि रुंदीला पण. तर इथं मी घडी घालून घेते बघा कपड्याची पहिल्यांदा, आणि आपण घेराचा भाग पण कट करून घेऊयात, म्हणजे आपल्याला हा पूर्ण फ्रॉकच्या कटिंग रेडी होऊन जाईल. तर इथं मी आता घडी घालून घेतली.
आता बघा इथं मी सत्तावीस इंच इतका घेराचा भाग ठेवणार आहे. अठ्ठावीस इंच इतका मी ठेवला घेराचा भाग आणि कट पण करून घेतला. तर आजचं कटिंग आपलं फ्रॉकचं झालेलं आहे. या पुढच्या व्हिडिओमध्ये मी या फ्रॉकचं स्टिचिंग दाखवते मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीनं घरच्या घरी घालायचा फ्रॉक आपण बघणार आहोत मोठ्या मुलींसाठी, नववी ते दहावीच्या मुलींसाठी. तर आजचं कटिंग तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूयात, तोपर्यंत thank you.